स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सावली सोसायटीमध्ये बेकायदेशीर सावकारकी करणाऱ्या सुरेश गोविंद आडके यांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरासह ग्रामीण भागामध्ये बेकायदेशीरपणे सावकारकी आणि जादा व्याजानं पैसे फिरवण्याचा गोरखधंदा सुरू आहे. वीस टक्के पंचवीस टक्क्यानं पैसे द्यायचे, गरीब लोकांना लुबाडायचं अशा प्रकारात वाढ झाली आहे. अशीच तक्रार हातकणंगले येथील उपनिबंधक यांच्याकडे दाखल झाली होती. या तक्रारीची दखल घेऊन सावली सोसायटी इथं राहणारे सुरेश गोविंद आडके यांनी शहर आणि ग्रामीण भागात जादा व्याजानं पैसे दिले आहेत आणि शासनाची कोणतीही परवानगी न घेता त्यांनी सावकारकीचा आणि व्याजाचा धंदा सुरू केला आहे हे निष्पन्न झालंय. त्यांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यामध्ये बेकायदेशीर सावकारकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय अशी तक्रार मिलिंद पाटील यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे.